मित्रपरिवार, फॅमिली मेंबर्स, पुन्हा एकदा महादेवाच्या दर्शनाला निघालो तपोवनेश्वरला. या श्रावण महिन्यामध्ये अगदी शेवटच्या काही दिवसात ठरवलं जात होतं, पण योग येत नव्हता. मग ओढून ताढून आणि सगळ्यांच्या साथीनं तो योग आला. तपोवनेश्वरची आमची सहल निघाली. मग त्या दिशेनं हर हर महादेव म्हणत मेन एंट्रन्स गेटला एक मस्तपैकी फोटो काढला, काही देणगी गोळा केली आणि मग आम्ही पोहोचलो आमच्या श्रीक्षेत्र तपोवनेश्वर, जिल्हा अमरावतीला. तिथल्या काही गमती जमती खास तुमच्यासाठी.
पोळीचे पैसे.
पोळीचे पैसे भेटत आदिवासी दिखत.
नाही, पोळ्याचे.
मग आम्ही आदिवासी समजून पैसे टाका मग आम्हाला
दिसा.
येस, मिळाले पैसे. <laughs> आता देणगी गोळा झाल्यावर आम्हाला तपोवनेश्वरला जाणं मार्ग मोकळा झाला. पोचलो मंदिर गाभाऱ्यात आणि सुंदर असा गाभारा. तिथे शृंगी ऋषींचा वास्तव्य असलेलं सुंदर असं हे मंदिर, जिथे महादेवाचं तपोवनेश्वरच्या नावलौकिकाचं एक स्वयंभू देवस्थान म्हणून अमरावती जिल्ह्यामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओळखल्या जातं. शांत अशा या वातावरणामध्ये झऱ्याचा मंद मंद असा आवाज आणि या निसर्गरम्य वातावरणामध्ये आम्ही महादेवाची पूजा केली. सोबतच ओम नमः शिवाय या महामंत्राचा जप केला आणि कुटुंब, परिवार, मित्रमंडळींच्या या प्रेम जिव्हाळा आणि आपुलकीच्या सहलीला खरंच आनंद मिळाला, समाधान मिळालं, मनशांती मिळाली. जेव्हा आपण आपल्या रक्ताच्या नातेवाईकांपासून दूर असतो, त्यावेळी आपल्या सभोवताल नियर आणि डिअर जे असतात तेच आपले मित्रमंडळी, नातेसंबंधी, बहीण भाऊ आणि आपल्या जवळचे असतात. त्यामुळे अधूनमधून त्यांच्यासोबत फिरायला जाणे, आपला थोडासा वेळ घालवणे, एकमेकांच्या चर्चा ऐकणे, सांगणे, गप्पा गोष्टी करणे, हसणे, गाणे हे सुद्धा तेवढ्याच हिरहिरीनं आणि चांगल्या पद्धतीने जर झालं तर जीवनाचा आनंद द्विगुणित होतो आणि माणसाचं मनसुद्धा रमतं.
अतुल, अंदर आ जाओ ना और बैठो इधर जरा थोड़ा शांति से.
त्याला नवीन काहीतरी या सहवासामध्ये, सहभागामध्ये शिकायला मिळतं.
देऊन टाका आता दान झाला.
या महादेवाच्या शिवाच्या नामस्मरणानंतर, जपानंतर तिथल्या परिसरामध्ये सुद्धा, जसं शृंगी ऋषींच्या या पावन परिसरामध्ये फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफीला सुद्धा आम्ही मस्त मजा आली. शासनाने या परिसराला आणखी लक्ष देणं आणि लोकप्रतिनिधींनी टुरिस्ट प्लेस म्हणून, एक आध्यात्मिक क्षेत्र म्हणून, श्रीक्षेत्र म्हणून किंवा देवस्थान म्हणून त्याची इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे त्याची डागडुजी करणं, त्याला आणखी डेव्हलप करणं तेवढंच गरजेचं आहे. कारण निसर्गानं इतकं सुंदर असं हे साधनसामुग्रीचं देणं आपल्याला दिलेलं आहे. परंतु शासकीय जी बांधिलकी आहे तीसुद्धा तेवढ्याच कर्तव्यदक्षतेने जर केली तर आणखी याला शोभा येईल, असं एक विनंती वजा आवाहन करावं असं वाटतं. फोटोग्राफी झाली, मस्तपैकी निसर्गाच्या या कलाकृतींचा आस्वाद घेऊन ते आपल्या कॅमेऱ्यामध्ये, मोबाईलमध्ये आम्ही साठवून घेतले. या आठवणी खूप चांगल्या आणि तेवढ्याच स्मरणात राहणाऱ्या आहेत. मोठ्यांपासून, थोरांपासून तर लहानांपर्यंत सर्वांनीच आनंद घेतला आणि या परिसराला आपण सुद्धा नक्कीच भेट द्यावी, कारण विदर्भामध्ये, अमरावतीमध्ये आपण जेव्हा फिरतो त्यावेळी काही तीर्थक्षेत्र, स्त्रीक्षेत्र किंवा काही टुरिस्ट प्लेसेस आहे ते आपल्याला बरेचदा माहिती नसतात आणि निसर्गाच्या सान्निध्यात जाऊन थोडा वेळ घालवणं हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. मग फिरल्यानंतर, फोटोग्राफीनंतर, व्हिडिओग्राफीनंतर रील्स बनवल्या गेल्या आणि मग पोटात कावळे ओरडायला लागले. पाऊले चालती जेवणाची वाट. मग सर्वांनी स्नेहभोजन, वनभोजनाचा आनंद घेतला. गीतगायन हा भाग NSCच्या माध्यमातून, हॅपी कपल्सच्या माध्यमातून संगीतमय क्षेत्रामध्ये आपण राहतो त्या माध्यमातून तो कमी होऊ शकत नाही.
हाय ग्रीशा, तुला चॉकलेट देणार नाहीये मी. हो का?
आणि मग गाण्यांची मैफिल सुद्धा जेवणानंतर रंगली.
छान. हो ना? ते कुठे गेले?
चला या लवकर.
एक आनंददायी वातावरण आणि सुंदर हा असा प्रवास झाला. या प्रवासामध्ये गप्पा गोष्टींसोबतच विकेंडला थोडासा आपण रोजनिशीच्या आपल्या जीवनामधून वेळ काढतो, ते सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे, याची जाणीवसुद्धा झाली. हा अनुभव खरंच फार महत्त्वाचा आहे आणि तो आपण घेत राहिलं पाहिजे.
झालं का दर्शन? कसं झालं दर्शन?
धन्यवाद.
आमचे बैरम बाबा मिळाले तिकडे.
क्या बात है,
बैरम बाबा.
दो चार ऐसी मुलाकात होगी, सारे जमाने से बातें होगी।
मुलाकात होगी, सारे जमाने में बातें होगी।
क्या बात है,
बातें होगी, ये नाम बदनाम तेरा मेरा प्यार हो जाए।
सही में
क्या बात, रिदम देखो, रिदम.
प्यार हो जाएगा, प्यार हो जाएगा, प्यार हो जाएगा, प्यार हो जाएगा। इस प्यार से मेरी तरफ ना देखो, प्यार हो जाएगा, हो जाएगा ना?
ये प्यार हो गया तो तीर दिल के पार हो जाएगा।
जाने दो.
मी तुला.
हिमवर्षावात ही कांती तव पाहुणे, ला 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 ला, हिमवर्षा वात ही कांती तव पाहुणे, तारका नभातल्या लाजल्या मनातुने.
जसराज सारखे गायकांना पंडित जसराज क्लासिकल, त्यांना स्वरराज म्हणतात. तसे यांना स्वर भास्कर म्हणतात. उनके चरणों में मिल जगह मिल जाए तो बहुत होता है. बरोबर आहे.
नव्या संगीतातले तराणे नवे असे, कुणी सोबती मला मिळाया हवे असे. नव्या संगीतातले तराणे नवे असे, कुणी सोबती मला मिळाया हवे असे. जन्म हे जगावे, विश्व हे बघावे, एक रूप व्हावे संग साथीने. हिरवा निसर्ग हळदीने, जीवन स्वर्ग मस्तीने, मन सरगम शिरारे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद वारे.
यांना
हो नवे पंख पसरा, उंच उंच लहरा, नवे पंख पसरा, उंच उंच लहरा, फिरफिरणारे गीत गारे, गीत गारे धुंद वारे. जू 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 जू. जू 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 जू. जू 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 जू. ला ला ला. जू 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 जू.